नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आता बघा PM किसान योजनाचा आता 21वा हप्ता बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा आता वाट पाहत आहे. आता शेतकरी मित्र बघा सोशल मीडियावर भरपूर साऱ्या अशा बातम्या चालू आहे. आता शेतकरी मित्र बघा आता PM किसान सन्मान निधी योजनाचा व तसेच बघा नमो शेतकरी योजनाचा आता 8वा हप्ता, तसेच बघा PMचा 21वा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे संपूर्ण माहिती सांगणार आहोत. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की बऱ्याच दिवसापासून बघा शेतकरी आज बघा आता शेतकरी मित्रांनो बघा PM किसान योजनाचा ते 21 हप्ता हे मध्य प्रदेश म्हणजेच की बघा काही राज्यात जमा झालेलं आहे. आता त्या राज्यात जमा झाल्यामुळे आता बघा महाराष्ट्रामध्ये कधी जमा होणार आहे, कोणते शेतकरी पात्र आहे, पात्र शेतकऱ्याची यादीमध्ये जर नाव असेल त्यांना आज बघा PM किसानचा 21वा हप्ता तसेच बघा नमोचा 8वा हप्ता त्यांच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट मिळणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघायचे शेतकरी मित्रांनो तर तुम्हाला कळेल. आता बघा शेतकऱ्यासाठी एक प्रचंड आणि मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा PM किसान योजनाचा 21 हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता आता तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती आता नरेंद्र मोदी साहेबांनी व बघा देवेंद्र फडणवीस यांनी दोघांनीही दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा राज्यातील सर्वच जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये PM किसानचे 2000 वितरित करण्यात असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. बघा ही आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा पेपरला बातमी आलेली आहे, ज्या शेतकरी बांधवांना आता आतुरतेने वाट पाहत होते त्या शेतकऱ्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा PM किसान योजनाचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता उद्या बघा शेतकरी मित्रांनो उद्या दुपारी 3 वाजेनंतर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु बघा आज आणि उद्या दुपारपर्यंत यापैकी बघा 18 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता ही शासनाकडून बघा सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आलेली आहे, कारण की बघा PM किसान आणि तसेच नमो शेतकरी योजनाचा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याची ही महत्त्वाची बातमी आज बघा पत्रकार परिषदेतून देण्यात आलेली आहे, निश्चित करण्यात आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा बँकेचा हप्ता मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता कोणत्या बँकेचे पात्र असलेले आहे, आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे व तसे शेतकरी मित्रांनो बघा आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळाले आहे. बघा शेतकरी मित्रांनो आज पैसे जमा नाही झालेले आहे, कारण की बघा तांत्रिक अडचणीमुळे सरकारने हे उद्या 3 वाजेपासून शेतकऱ्यांच्या बँकेवर डायरेक्ट पैसे जमा करायला सुरुवात करणार आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो मध्य प्रदेशमध्ये अतिवृष्टीमुळे वाऱ्यामुळे बऱ्याच शेतकऱ्याचे नुकसान झाले होते, त्यामुळे शेतकऱ्याला बघा हप्त्याच्या पहिलेच बघा PM किसानचा 21 हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता उद्यापासून शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटात डायरेक्ट पैसे जमा करण्यात येणार आहे. कोणत्या जिल्ह्यात उद्यापासून 3 वाजेच्या नंतर पैसे जमा होणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. आता बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा असो किंवा नमो शेतकरी योजनाचा हप्ता असो आता खरोखरच जमा होणार आहे का हे आपण पुरेशी पाहणार आहोत. व शेतकरी मित्रांनो बघा तसेच बघा आता पात्र शेतकऱ्याची यादीसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आता बघा या आंदोलनानुसार बघा शेतकऱ्याला अडीच लक्षात बघा शेतकरी मित्रांनो, या अडचणीत लक्षात घेऊन आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि PM किसानचा बघा 21वा हप्ता आणि नमोचा 8वा हप्ता आता शेतकऱ्याला खुश करण्यासाठी आता उद्यापासून 3 वाजता राज्य सरकार बघा फक्त या 18 जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा ते महत्त्वाचे 18 जिल्हे कोणते आहे बघा, शेतकऱ्यांचे नाव जर या 18 जिल्ह्यामध्ये असेल त्यांना डायरेक्ट 4000 रुपयाचा हप्ता मिळणार आहे, स्वतः देवेंद्र फडणवीस व तसे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. आता शेतकरी मित्रांनो बघा केंद्र आणि राज्य सरकार बघा भाजप असल्यामुळे आता त्यांना विचारपूर्वक हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा राज्यात एकूण 36 जिल्हे आहे. आता पैशाचे वितरण फक्त 2 टप्प्यामध्ये होणार आहे. उद्या 3 वाजेनंतर बघा 18 जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे आणि परवा आणि 2-3 दिवसांनी तुमच्या बँक अकाउंटवर पुढच्या 18 जिल्ह्यामध्ये असे 2 टप्प्यात शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही, ज्या शेतकऱ्यांनी EKYC पूर्ण केलेलं नाही त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो मागच्या वेळेस बघा 20वा हप्ता मिळवण्यापूर्वी ज्या शेतकऱ्यांनी EKYC complete केलेली नाही त्या शेतकऱ्याला 20वा हप्ता मिळाला नव्हता. त्यामुळे बघा ज्या शेतकऱ्यांनी अजूनसुद्धा EKYC केलेली नसेल त्या शेतकऱ्याला 21वा हप्तासुद्धा मिळणार नाही. महत्त्वाची माहिती सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. तसेच बघा आता प्रश्न आहे की बघा PM किसानचा. आता शेतकरी मित्रांनो बघा कधीपर्यंत मिळणार आहे सूत्राकडून बघा आता बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा पीक विम्याची सुद्धा वाट पाहिले आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता खड्डी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट आता जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सरकारने 12 खाजगी बँक हे जाहीर करण्यात आलेले आहे. म्हणजे की उद्या 3 वाजेनंतर 12 खाजगी बँकेमध्ये शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे व तसेच 12 सरकारी बँकसुद्धा सरकारने निवडलेले आहे. ते बँके कोणते आहे सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा ते बँके कोणते आहे बघा. आता पंजाब व तसेच शेतकरी मित्र बघा पंजाब बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर पैसा जमा होणार आहे. व तसेच बघा Indian bank, Indian Overseas bank, central bank of India, Canara bank, union bank, Baroda bank, Punjab national bank, ICICI bank, HDFC bank, Kotak Mahindra bank, जिल्हा सरकारी bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India आणि पोस्ट ऑफिस सर्वात महत्त्वाची बँक. आता शेतकरी मित्रांनो बघा जर या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर उद्या 3 वाजेच्या नंतर तुमच्या डायरेक्ट खात्यात पैसे जमा होणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही माहिती सांगितलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा यापैकी कोणत्याही बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, तुम्हाला उद्या लगेच पैसे मिळू शकतात. पात्र शेतकऱ्यांची यादी देखील सरकारने जाहीर केलेली आहे. आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच उद्या 3 वाजेपासून शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा उद्या हप्ता मिळणार. पहिल्या टप्प्यात बघा 18 जिल्ह्यामध्ये यादी पुढील प्रमाणे आपण सांगण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्र बघा आता 18 जिल्ह्यात कोणत्या बघा 3 वाजेच्या नंतर कोणत्या 18 जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, कोणते जिल्हे आहे हे खूप महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो आता बघा नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, पालघर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर या सर्वात जिल्ह्यामध्ये समावेश पहिल्या टप्प्यामध्ये हे करण्यात येणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, या यादीत जर तुमचे बघा या यादीत जर तुमच्या जिल्ह्यात असेल बघा, या 18 जिल्ह्यापैकी जर तुम्ही या जिल्ह्यात राहत असेल शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आत्ताचा सर्वात मोठा दिवस होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, उद्यापासून डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. स्वतः नरेंद्र मोदी व तसेच बघा तसेच देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या बँक अकाउंटवर पैसे उद्या जमा नाही झाले तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.